नमस्कार. आज एक January दोन हजार वीस, वार बुधवार, पौष शुक्ल सहा शके एकोणावीसशे एक्केचाळीस. आजचे दिनविशेष असे आहेत. दिनविश आज एक January अर्थात इंग्रजी वर्षाचा कॅलेंडरमधील पहिला दिवस. आजपासून दोन हजार वीस या सालाची सुरुवात होते. नववर्ष नवहर्ष, म्हणून तुम्हा सर्वांना व तुमच्या परिवाराला नवीन वर्ष वर्ष सुखासमाधानाचे जावो ही शुभेच्छा. Happy new year. आजपासून आपल्याला एक नवीन संकल्प करायचा आहे. उदाहरणार्थ प्लास्टिक टाळा, झाडे लावा, मुलगी वाचवा, पाणी वाचवा, व्यसन सोडा वगैरे वगैरे. आणि हो, हा संकल्प वर्षभर पाळायचा आहे बरं का. तसेच तुम्ही जर धूम्रपान करत असाल तर आज जागतिक धूम्रपान विरोधी दिन आहे हेही लक्षात घ्या व आजपासून धूम्रपान टाळा. तसेच मुलींनी आजच्या दिवशी भरपूर शिक्षण घेण्याचा संकल्प करा, कारण आजच्याच दिवशी अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांनी पुणे येथे पहिली मुलींची शाळा सुरू केली. धन्यवाद.